जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिलेल्या सबस्क्राईब ऑप्शनवर क्लिक करा. त्याचबरोबर डेली नवीन व्हिडिओज आणि अपडेट पाहण्यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा.
पंधरा दिवसात मागच्या पन्नास रुपयाचं काय करतात बघा, त्यांना निवेदन द्या, काही कालावधी दिला, पण जर नाही दिलं त्यांनी तर आमच्या पद्धतीनं आम्ही कारखान्याचे कारस्थान कारखान्याचं नुकसान न करता चांगल्या पद्धतीनं आम्ही तिथं आंदोलन करणार.
म्हणजे फेब्रुवारीमध्ये म्हणूया की पंधरा दिवस म्हणजे
आता कारवेची स्कीम आहे, कारवेची स्कीम त्या त्या संचालक मंडळाने चालवायची, संचालक मंडळ चालवूच शकत नाही. शेवटी जी लाईट बिल, त्याचं मेंटेनन्स, हे कारखान्याचा सपोर्ट असा असिस्टन्स पाहिजे, सपोर्ट पाहिजे तर चालू शकतो. चालणार कसं? आपल्या काळात महिन्याच्या आत पाणी येतं, आठ तासाच्या सोळा तासाच्या आपण काही स्कीमा केल्या, चांगल्या चालल्या, फक्त थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. पाणीपट्टी वरमसारखं वाढवलं गेलं, मग त्या माध्यमातून किंवा त्या निमित्तानं तेवढे पाणी तर दिलं पाहिजे. वरच्या काठी नऊ दहा पाणी ते सुद्धा मिळत नाही.
आपली तयारी सगळी झाली,
तयार तयारी उतरणार आणि लढणार, पूर्ण ताकदीने लढणार.
आता
कोण कोण आहे बरोबर?
सर्वसामान्य सभासद आहे.
त्याच्या कसं आहे, तुम्ही
ठीक आहे.
सभासद आहात, डायरेक्टर आहात, राजकीय म्हणून तुम्ही राष्ट्रवादीचे सरचिटणीस आहात, अशा वेळेला काही मांडणी असते आपली राजकीय.
हो हो ना, जशी जशी वेळ वेळ येत जाईल तशी तशी त्या त्या भूमिका निश्चितपणे आपल्या समोर.
नाही, आता समजा वाळवा तालुक्यामध्ये तुमच्या पक्षाची सत्ता आहे, त्यांचा सपोर्ट राहील का आपणाला किंवा आहे का तालुक्यात?
भविष्य काळात पक्ष म्हणून चांगल्यापैकी पक्षाची भूमिका आपल्या बाजूने राहील.
दुसरी एक शक्ती विलास काकांची,
ठीक आहे, वेळ तो विषय जसा जसा वेळ येईल त्या त्याप्रमाणे ते समजेल आपल्याला.
म्हणजे तुमचे तसे प्रयत्न आहेत की काही गट आपले एकत्र असावे.
सगळीकडे मोहिते भोसले सोडून सगळीकडे प्रयत्न करा.
समजा मोहितेच पडले, मोहितेच तुमच्या प्रेमापोटी आले तुमच्या बरोबर.
हा, मोहिते भोसले सोडून सगळीकडे प्रयत्न करणार.
आता इंद्रजित मोहिते काय, इंद्र
हां, तेच आम्हाला विचारायचं होतं आता.
साहेब
इंद्रजित मोहिते थोडेसे बाजूला आहेत त्या मनोमिलनावर, काय तुमच्या संपर्क आहे का?
नाही,
मग संपर्क साधायचा झाला तर तुम्ही काय घेणार का नाही?
मोहिते भोसले सोडून प्रयत्न करणार.
इंद्रजित मोहिते म्हणा, इंद्रजित मोहिते.
कोणी मोहिते भोसले सोडून
पण त्यांच्या घरात दुसरं कोण आलं तर?
नाही, इंद्रजित मोहित्यांना उद्या इच्छा झाली की मग काय नाही, खूप त्रासदायक लोक आहे ते.
माझी भूमिका मी आपल्याला सांगितली.
एका महिन्यात दोन पर परवाच्या बसतील.
पहिल्यांदा सगळ्यात प्रश्न म्हणजे मागच्या वर्षीचे
माईक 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 चालू चालू
मागच्या वर्षीचे पन्नास रुपयाचं बिल देय राहिले आणि या वर्षी पूर्ण F R F R P दिलेलं नाही. मागच्या पंचवर्षाचा आपल्या काळातलं जर बघितलं, कधीही एफ आर पीला तुकडे पाडून दिले नाही. जी एफ आर पी शासनानं जी नियमांची बसवली ती आपण आपल्या काळात दिली.
अनेक लोकांनी तुकडे पाडून एफ आर पी दिल्या ना कारखान्याने.
पण कारखान्याची परिस्थिती विद्यमान चेअरमन जर म्हणत असतील आम्ही मागचा काही बोजा भरून काढला, कारखान्याची आर्थिक स्थिती सुधारली, द्यायला काय अडचण आहे?
चालू
काहीच अडचण नाही आता द्यायला.
नाही तर किती द्यायला पाहिजे होते त्यांनी?
त्यांचीच भाषा आहे.
कमीत कमी किती पैसे द्यायला पाहिजे होते?
एकोणतीसशे साठ का त्रेसष्ट रुपये अशी एफ आर पी बसते.
आणि दिले किती?
आत्ता चोवीसशे रुपये काय दिली आहे, तेवीसशे का चोवीसशे.
प्रेस सुरू आहे, प्रेस सुरू आहे, प्रेस
आपल्या काळात साखरेला सतरा का अठरा रुपये दर होता.
प्रेस कॉन्फरन्स सुरू आहे.
त्यावेळेस आम्ही आपल्या काळात पहिला आपल्या ॲडव्हान्स एकवीसशे रुपये.
ते कामगारांचे पगार जे होत नाही ते कामगार का अजून उठवत नाहीत का?
कामगार कसे उठवणार? शेवटी हात बांधलेले रोजचं त्यांचं पोटावरचं हात, हातावरचं पोट आहे, तर कामगार कधीच त्याच्या हे करत नाही.
हम्म. बोनस हा काय उत्पादकांना मिळणार होता का?
बोनस प्रत्येक वेळी मागच्या वर्षीसुद्धा दोन पगार देतो म्हणून कबूल केलं.
हा, म्हणजे कामगारांचा बोनस.
हां, कामगारांना तो दिला गेला. यावर्षीसुद्धा दोन पगार देतो म्हणून सांगितलं होतं, एकच पगार बोनस दिला आणि तीन तीन चार चार महिन्याचा पगार थकीत आहे.
म्हणजे अजून
कधी पाच वर्षामध्ये आपल्या काळामध्ये कधी एक पगारसुद्धा कामगारांचा थकला
आता यात दुसरा प्रश्न आहे की सत्तर कोटी खर्च केले नसते आधुनिकीकरणाच्या
नाही. आधुनिकीकरण मग सत्तर कोटी रुपये खर्च केले
आधुनिकीकरण तुम्ही केलंय का?
केलं आणि जे रिझल्ट मिळायला पाहिजे होता. आता आपल्या काळात आपण आधुनिकीकरण केलं.
हम्म.
आधुनिकीकरण केल्यावर आपल्या कारखान्याची क्षमता साडेआठ पावणे नऊ वाजता आपण गाळप करतो.
हॅलो. मी पत्राध्यक्षच आहे.
हम्म.
जरा लेखी हे म्हणलं तर करतो.
आता आधुनिकीकरणावर सत्तर कोटी खर्च केला, किमान दहा हजार मेट्रिक टनानं गाळप होणं अपेक्षित होतं.
निवेदन देखील सांग.
आता निदान आपल्या काळात जेवढं होतं तेवढं पण होईना झालं.
अहो स जरा ऐकता का? संध्याकाळी पत्रक उद्या अगदी पत्रक
आता किती नव्हते?
आता सव्वा आठ, आठ चारशे, आठ तीनशे या पद्धतीने चाललेलं आहे. म्हणजे आपल्या काळात जेवढं होत होतं त्याच्यापेक्षा कमीनच चाललं शे दोनशे टन.
दादा, आधुनिकीकरण झालं का? सत्तर कोटी रुपये त्यांनी खर्च केले.
आता कागदावर तर तसं आलं
म्हणजे तुमच्या काय जेवढं होत होतं तेवढं क्रशिंग आता होत नाही, तरी सुद्धा नवीन सत्तर कोटी रुपये खर्च केले तरी कारखाना चालत नाही आजच्या परिस्थितीत.
तेवढं सुद्धा होत खर्च केला चालत नाही. बघताय सर्वसामान्य लोक तीच आज ओरड, दोन दोन तीन तीन दिवस कारखाना आज बंद असतो.
हे जे मतांचं खाली दिलंय का नाही, सातशे पन्नास मतं बाद केली किंवा गायब केली, ह्याच्यावर काय कायदेशीर लढाई चालू आहे?
हं. हो. चालू आहे. साताऱ्यात कोऑपरेटिव्ह कोर्टमध्ये कायदेशीर लढाई चालू आहे तिथे.
काय पोझिशन आहे त्याची?
काही तारखा पडतात, चालू आहे, चांगल्या पद्धतीने चालू आहे.